नेहमीच दुपारच्या जेवणात, संध्याकाळच्या जेवणामध्ये भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो. काहीतरी चटपटीत शोधत असाल, तोंडाला चव नसेल तेव्हा हा तुम्ही पदार्थ एकदा नक्कीच बनवून बघा. न खाणारेसुद्धा आवडीने खातील आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. खायला तर एक नंबर लागतो. एकदा मुलांना करून द्याल तर मुले नेहमीच हा टिफिनमध्ये घेऊन जातील. त्यासाठी एक अगोदर चपाती लाटून घेतली, त्याला तेल, पावभाजी मसाला आणि थोडंसं इथे मी लाल मसाला पण टाकून घेतला आहे. चवीपुरतं मीठ टाकलं, थोडंसं वरतून भरपूर सारी कोथिंबीर आणि चीज टाकून घेतलं आणि याला असं चौकोनी आकारामध्ये याचा पॉकेट पराठा बनवून तयार करून घेतला आहे मी. याऐवजी गोलसुद्धा लाटू शकता, आपण काहीतरी वेगळं आणि हटके करायचं असेल तर हा पॉकेट पराठा एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर याला चीज पराठा पण म्हणू शकतो, पण इथे मी चौकोनी आकारामध्ये तयार करून घेतला आहे. मस्तपैकी लाटून घेतला, तवा टाकायचा आणि छान खरपूस होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता एकदम असा टम फुगला जातो, दिसायलाच एवढा छान दिसत आहे तर खायला तर याची टेस्ट एक नंबरच लागत होती. आता तुम्ही कल्पना करू शकत नाही. तुम्ही पण बनवून बघा, मुलांना द्याल तर मुलं नक्कीच याच्या प्रेमात पडतील. हा पराठा एकदा नक्कीच बनवून बघा, कसा वाटला सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.